तर ब्लाऊजवरून मापे घेण्यासाठी आपल्याला ब्लाऊजचं बॅक साईड घ्यायचं आहे. तर बॅक साईड पहा मी अशा प्रकारे घेतलं आहे. व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज करून घ्यायचा आहे. त्यानंतर शोल्डरपासून पट्टी ठेवून आपल्याला कमरेपाशी पट्टी ठेवायची आणि ब्लाऊजचं पूर्ण उंचीचं माप घ्यायचं आहे. तर पहा आपल्या पूर्ण उंचीचं माप येत आहे सव्वा चौदा. तर अशा प्रकारे आता मी श शोल्डरपाशी पट्टी ठेवून गळ्याचं माप घेते. तर आपलं मागच्या गळ्याचं माप येत आहे साडेसात. तर अशा प्रकारे आपल्याला गळ्याचं माप घ्यायचं आहे. आता हाताची उंची मोजून घेऊ. हाताची उंची येत आहे आठ इंच आणि त्यानंतर लगेच आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर दंडघेर येत आहे पाच इंच. आता आपण छातीचं माप मोजून घेणार आहोत. तर छातीचा चौथा भाग येतोय नऊ इंच. अशा प्रकारे आपल्याला छातीचा चौथा भाग मिळतो. तर पूर्ण आपली छाती आहे छत्तीस इंच, तर त्याचा चौथा भाग येतो नऊ इंच. आता आपण पुढच्या गळ्याची उंची मोजून घेऊ. तो पुढच्या गळ्या गळ्याची उंची येत आहे साडेपाच इंच. आता शोल्डरपासून आपल्याला टक्स मोजून घ्यायचा आहे. तर टक्स येत आहे दहा इंच. आता आपण कमरेचं माप घेऊया. तर पहा हुकपट्टी हुकपट्टी जिथे येते तिथून आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं तेहतीस इंच कमरेचं माप येते. तेहतीसचा चौथा भाग येतो सव्वा आठ इंच. तर आपलं कमरेचा चौथा भाग येतोय सव्वा आठ इंच. तर अशा प्रकारे
मी इथे सर्व मापे लिहून ठेवलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही छातीचं माप येत आहे नऊ इंच, त्याच्यामध्ये प्लस आपल्याला दोन इंच करायचे आहे आणि पूर्ण उंची येत आहे सव्वा चौदा, म्हणजे चौदा आणि दोन लाईन म्हणजे आपले सव्वा चौदा माप येत आहे. प्लस त्याच्यामध्ये एक इंच करायचं आहे आणि कंबर येत आहे आठ इंच, सव्वा आठ इंच. तर आठ आणि दोन लाईन म्हणजे सव्वा आठ इंच मी ते माप लिहून ठेवते, त्याच्यामध्ये प्लस दोन इंच करायचं आहे. मागचा गळा येत आहे साडेसात इंच, पुढचा गळा साडेपाच इंच, टक्स उंची दहा इंच, त्याच्यात प्लस अर्धा इंच करायचं आहे. हात उंची येत आहे आठ इंच प्लस एक इंच, दंडघेर पाच इंच प्लस दोन इंच. अशा प्रकारे आपल्याला सर्व मापे लिहून घ्यायचे आहेत. आता मी गळ्याचं माप टाकून घेते. तर आपण सर्वात अगोदर मागच्या भागाचं माप टाकून घेऊया. तर मी गळ्यासाठी दोन इंच घेतलंय आणि शोल्डरसाठी तीन इंच घेतलंय. तर आता शोल्डरचं जिथून माप घेतलंय तिथून आपण साडेपाच इंचावर खाली एक मार्क करून घेऊया. तर पहा इथे साडेपाच इंचावर मी एक मार्क करून घेतलंय. आता तिथून अशा प्रकारे सरळ लाईन ओढून घेते. आता आपण छातीचं माप टाकून घेऊया. तर आपलं छातीचं माप येत होतं नऊ इंच, तर नऊ इंचावर मी मार्क करून घेतलंय. तिथून पुढं आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिनसाठी देऊन घ्यायचे. तर दोन इंचावर मार्क करून नंतर बघा शोल्डरपासून अशा प्रकारे आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची आणि एक पाऊण इंचावर आणि पुढे अर्धा इंचावर अशा प्रकारे आपल्याला गोल मुंड्याला आकार देण्यासाठी मार्किंग करून घ्यायची. आता मी पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेते. अशा प्रकारे आपल्याला गोल आकार मुंड्याला देऊन घ्यायचा आहे.
आता मागच्या मुंड्यालाही अशाच प्रकारे आकार देऊन घेते. तर आता हे दोन्ही आकार झाल्यानंतर आपण आता गळ्याचं माप टाकून घेऊ. तर जिथून दोन इंच घेतलं होतं तिथून खाली आपल्याला मागच्या गळ्याचं माप टाकून घ्यायचे. तर मागच्या गळ्याची उंची येत आहे साडेसात इंच. तर साडेसात इंचामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करून खाली आठ इंचावर मार्क करून घ्यायचे. नंतर तिथून आपल्याला तीन इंचावर एक मार्किंग करून आपल्याला अशा प्रकारे सरळ लाईन ओढून घ्यायची. आता आपण मागच्या गळ्याला गोल आकार देऊन घेऊ. तर तुम्ही अशा प्रकारे गोल आकार देऊन घ्या, तुम्हाला जसा हवा आहे तशा ग गळ्याला तुम्ही आकार देऊन घेऊ शकता. तर आता मागचं आपण कमरेचं माप टाकून घेऊ. तर सव्वा आठ इंच आपलं कमरेचं माप येत होतं. तर सव्वा आठ इंचावर मार्किंग केल्यानंतर पुढे टकसाठी एक मार्किंग करून घेतली आणि शिलाई मार्जिनसाठी एक मार्किंग करून घेतली. तर दोन दोन इंच मी एक्स्ट्रा घेतलेले आहे शिलाई मार्जिनसाठी. तिथून आता अशा प्रकारे आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची. तर हे सर्व आपलं शिलाई मार्जिनसाठी मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपण टक्ससाठी मागच्या टक्ससाठी मार्किंग करून घेऊ. तर पहा अशा प्रकारे आपल्याला मागच्या टक्ससाठी मार्किंग करून घ्यायचे आहे. आता तिथून जिथे मार्किंग केले तिथून आपल्याला चार इंचावर साडेचार इंचावर किंवा चार इंचावर तुम्ही अशा प्रकारे मार्किंग करून घेऊ शकता. आता हा आपला मागच्या टक्ससाठी मी माप टाकून घेतलेला आहे. आता आपलं मागचं माप सगळं टाकून झालेलं आहे. मी आता कट करून घेते. तर मागचा मुंड्याला जिथून आकार दिला होता तिथून आपल्याला अशा प्रकारे कटिंग करायचे आहे. तर मागच्या भागाची कटिंग झाल्यानंतर आता आपण पुढच्या भागाची मा मापे टाकून घेऊ. तर पहा पाव इंच आतमध्ये आपल्याला अशा प्रकारे सरळ लाईन ओढून घ्यायची. तर आपली ही पाव इंच आतमध्ये आपण हुकपट्टीसाठी एक्स्ट्रा घेणार आहे आणि त्यानंतर खाली पण आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे पुढच्या भागासाठी. तर पहा अशा प्रकारे एक एक इंचावर मी मार्किंग करून नंतर सरळ लाईन ओढून घेते. आता एक इंच आणि पाव इंच ते सोडून त्याच्यावरती आपल्याला अशा प्रकारे पेपर ठेवून नंतर पूर्ण मार्किंग करून घ्यायचे. तर व्यवस्थित पेपर ठेवून आपल्याला त्यावरती मार्किंग करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपले पेपर ठेवून मार्किंग झाल्यानंतर आपण आता पेपर काढून घेऊ. आणि आता आपल्याला गळ्याला गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. तर पहा पाव इंच सोडून आपल्याला तिथून पुढं दोन इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खाली आपल्याला साडेपाच इंच आपला गळा होता तर साडेपाच इंचावर मार्किंग करून मी अशा प्रकारे सव्वा दोन इंच पुढे घेऊन मार्किंग करून घेतले. आपल्याला पाव इंच सोडून पुढे मार्किंग करून घ्यायचं आहे गळ्याचं. आता सरळ लाईन ओढून घेते आणि गळ्याला गोल आकार देऊन घेऊया.
अशा प्रकारे आपल्याला गळ्याचं माप टाकून झालं की आता आपण मुंड्याचं माप टाकून घेऊ. तर आपण आता पुढच्या मुंड्याचं माप टाकून घेणार. साडेपाच इंचावर मी खाली घेऊन तर पुढच्या मुंड्याचं माप टाकून घेते. तर पहा, मागच्या भागाला आपण जसा पाऊण इंच सरळ मधोमध स सरळ लाईन ओढून मी मार्किंग करून घेतलं होतं, त्याच प्रकारे आपल्याला पुढच्या भागालाही गोल आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. आता आपण टक्सचं माप टाकून घेऊ. तर आपला टक्स येत होता दहा इंच, तर दहा इंच वरती आपलं शिलाई मार्जिनमध्ये अर्धा इंच जाईल, त्यासाठी आपल्याला खाली साडेदहा इंचावर अशा प्रकारे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि तिथून आपल्याला जिथून मार्किंग केले तिथून आपल्याला अडीच इंच खाली एक मार्किंग करून घ्यायची. आता अडीच इंच आपली खाली योगपट्टीची बघा मा माप किती येत आहे. तर इथे योगपट्टीचे माप येत होतं सव्वा तीन इंच आणि वरती पुढे एक लाईन म्हणजे तीन इंच आणि पुढे तीन लाईन. तर अशा प्रकारे मी पूर्ण मार्किंग करून घेतलं आणि तिथून आता आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची. आता ही आपली खालची योगपट्टीची मार्किंग झालेली आहे. आता योगपट्टीसाठी मी वरती एक इंच देऊन अशा प्रकारे वरती मग गोल आकार देऊन घेतला. आता आपला फोर टकचा ब्लाऊज आहे, तर त्यासाठी आपण मार्किंग करून घेऊ. तर फोर टकच्या ब्लाऊजसाठी मी छत्तीस इंचाचा दहावा भाग घेतो, पावणे चार इंच, पावणे चार इंचावर मार्किंग करून तिथून वरती मी अडीच इंचावर एक मार्किंग करून घेतली. आता आपण योगपट्टीचा जिथून आकार दिलाय तिथून आपल्याला दोन इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. तर तिथून दोन इंचावर मार्किंग केलं, तर जिथून अडीच इंचावर आपण मार्किंग केली होती वरती तिथून आपल्याला अशा प्रकारे दोन इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. तर चारही डॉट आपल्याला मधले दोन दोन इंचावरच घ्यायचे. तर मुंड्याच्या इथून पहा मी एक इंचावर एक मार्किंग करून घेतली. आता तिथून पण आपल्याला मुंड्याला एक लाईन ओढण्यासाठी मी दोन इंचावर एक मार्किंग करून घेतली. आता इथे पण आपल्याला दोन इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आणि ती मार्किंग जुळवण्यासाठी आपल्याला इथे पण एक दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला सर्व मार्किंग आपल्याला चेक करायचे की पूर्ण आपले दोन दोन इंचाचे आहेत का. तर पहा हे येत होतं सव्वा दोन इंच, तर मी दोन इंचावर एक मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला अशा प्रकारे
जिथे जिथे मार्किंग केलेलं आहे तिथे अशा प्रकारे व्यवस्थित लाईन ओढून घ्यायची. तर अशा प्रकारे आपला फोर टकचे ब्लाऊजची मार्किंग झाल्यानंतर आता आपण हे पेपर कटिंग करून घेऊ.
तर जसं आपण मागच्या भाग कट केला होता त्याच प्रकारे आपल्याला हा पण भाग कट करून घ्यायचा आहे. तर पहा मी अशा प्रकारे कटिंग करून घेतली. आता योगपट्टीचीही कटिंग करून घेते. आता आपण गळा कट करून घेऊ. तर जिथे जिथे व्यवस्थित मार्किंग केलेले आहे तिथेच आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही पुढचीही कटिंग करून घ्या, अगदी व्यवस्थित ही कटिंग बसते. ब्लाऊज शिवायला घेतला तर तुमची व्यवस्थित कटिंग असेल तर आपला ब्लाऊज पण व्यवस्थित येतो. तर आता आपण हाताचं माप टाकून घेऊ. तर हाताची उंची आहे आठ इंच. तर तर ह्यामध्ये आपल्याला एक इंच मिळवायचा असतो, पण मी इथे आठ इंच घेतले, मी कपड्यावरच वाढवत असते. तर तुम्ही ह्यावरती आठ इंच आहे ते एक इंच वाढवून घ्या. तर आठ इंच उंची टाकल्यानंतर मी अशा प्रकारे व्यवस्थित मार्किंग करून नंतर लाईन ओढून घेतली. आता आपला छातीचा चौथा भाग किती येतो, नऊ इंच. तर आपला नऊ इंच माप घेऊन मी मार्किंग करून घेतली. आता तिथून पुढे आपल्याला खाली मार्किंग केलेल्या जागेवरून आपल्याला तीन इंच खाली घ्यायचं आहे. तर तीन इंचावर अशा प्रकारे सरळ लाईन ओढून घ्या आणि तिथून आता आपल्याला दीड इंच आतमध्ये घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता दीड इंचावर मी एक मार्किंग करून घेतली आणि फोल्ड केलेल्या जागेवर आपल्याला एक इंच आतमध्ये अशा प्रकारे एक मार्किंग करून घ्यायची. आता आपण तिथून सरळ लाईन ओढून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायचं आहे. तर मधलं आपल्याला जितकं माप आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर पहा इथे सात इंच येत आहे. तर आपल्याला अशा प्रकारे पट्टी फोल्ड करून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे हाताचं माप टाकण्याची. तर पहा मी कशा प्रकारे पट्टी फोल्ड करून घेतली. तर तशाच प्रकारे तुम्हीही मार्किंग करून घ्या. तर दोन्ही साईडला मी अशा प्रकारे फोल्ड करून नंतर मार्किंग करून घेतली. आता जी दुसरी मार्किंग आहे, पहिली मार्किंग ही दुसऱ्या मार्किंगला आपल्या वरती अर्धा इंच वरची वरती मार्किंग करून घ्यायचं. तिसरं तिसरं सोडून आपल्याला चौथ्याच्या इथे खाली मार्किंग करून घ्यायचं. आता ही मार्किंग झाल्यानंतर आपल्याला आता अशा प्रकारे जुळवून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे मार्किंग करून जुळवून घेतली आहे. तुम्ही अशाच प्रकारे आपल्या हाताचे माप टाकू शकता. अगदी व्यवस्थित आपले हाताचं माप हे बसतं. तर आता पाच इंच दंडघेर आहे, तर पाच इंचावर आपण मार्किंग करू आणि पुढे दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आता मार्किंग केलेल्या जागेवर आता आपण सरळ लाईन ओढून घेऊया. तर आपली मार्किंग झाल्यानंतर आता आपण कट करून घेऊ. तर पहा मी कशा प्रकारे कट करते त्याच प्रकारे तुम्हीही कटिंग करून घ्यायची आहे.
तर खालचा गोल आकार सोडून आपल्याला वरती अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची आहे. आता ही कटिंग करून घेतली की आपल्याला आता जे खाली पण अर्धा इंच आपण गोलाकार देऊन घेतला होता त्यालाही आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पहा अशा प्रकारे मी आता कट करून घेते. अशा प्रकारे आपल्याला हाताचंही कटिंग करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट हे आपलं कटिंग बसतं.
तर अशा प्रकारे फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.